गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. लग्न झाल्यानंतर पाळीव कुत्र्यासह तुला जर्मनीला घेऊन जाईन असं आमिष दाखवून लग्न केलं, परंतु तिच्या पासपोर्टला जाणीवपूर्वक उशीर होईल असं कृत्य करून तिला जर्मनीला न नेता फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत एका 32 वर्षाच्या विवाहितेनं लष्कर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी तिच्या 39 वर्षाच्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 26 डिसेंबर 2024 पासून आतापर्यंत घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्याकडे पाळीव कुत्रा रूढी आहे, त्याला सोडून त्या जात नाही. त्यांच्या पतीनं फिर्यादी यांना खोटं बोलून आणि त्यांना आणि त्यांचा पाळीव कुत्रा रूढी या दोघांना लग्न झाल्यानंतर जर्मनीला घेऊन जाण्याचं आश्वासन दिलं. फिर्यादींशी लग्न केलं असून त्यांचा व्हिसा येण्यास उशीर व्हावा म्हणून त्यानं विवाह नोंदणी कार्यालयात त्याचा चुकीचा पत्ता दिला. त्यामुळे फिर्यादीचा व्हिसा वेळेत आला नाही. त्यांच्या भूतकाळातील गोष्टींचा वारंवार विषय काढून फिर्यादीच्या चारित्र्यावर संशय घेऊन फिर्यादीशी वारंवार भांडणे करू लागला. त्यांना अत्यंत क्रूर आणि शारीरिक मानसिक छळ करून खोटे आश्वासन देऊन विवाह करण्यास भाग पाडले. त्यांच्या घरच्या आर्थिक परिस्थितीबद्दल खोटे सांगून फिर्यादी यांना जर्मनी येथे न नेता त्याने फिर्यादीची आणि त्यांच्या परिवाराची फसवणूक केली आहे. लष्कर पोलीस अधिक तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.